गंगाचाळ भागात गोदावरी नदीचे पुराचे पाणी घरात शिरल्याने प्रचंड नुकसान. शासनाने नुकसान भरपाई द्यावी. नुकसानग्रस्त महिला मीनाबाई ठोके यांची गंगाचाळ भागात प्रशासनाकडे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील मिल एरिया परिसरातील गंगाचाळ भागात विष्णुपुरी प्रकल्पाचे सोळा गेट उघडल्यामुळे गोदावरी नदीला पूर सदृश स्थिती निर्माण झाली आहे. गोदावरी नदी तुडुंब भरून वाहत आहे, तर गंगाचाळ भागात गोदावरी नदीचे पुराचे पाणी घरात शिरून नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त महिला मीनाबाई श्रावण ठोके यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे अशी माहिती आज रोजी सकाळी दिली आहे की गंगाचाळ भागामध्ये त्यांचे घर असून गेल्या वर्षीसुद्धा त्यांच्या घरात पाणी शिरले होते आणि यावर्षी देखील त्यांच्या घरात प्रचंड पाणी शिरून घरातील सामानाचे प्रचंड नुकसान झाले असल्याचे म्हटले आहे. तसेच गेल्या वर्षी सुद्धा कुठलीच आर्थिक मदत शासनाकडून मिळाली नसल्याचे म्हणत यावर्षी तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आज रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान नुकसानग्रस्त महिला मीनाबाई श्रावण ठोके यांनी गंगाचाळ परिसरात आपल्या प्रतिक्रियेद्वारे शासनाकडे केली आहे.
हॅलो सर, मी बोलायले. गेल्या वर्षी बी पाणी घर बुडाले, या वर्षी बी घर बुडाले सर. काहीच नाही का, सगळी नुकसान आहे का, सगळं आमच्या घरात तसाच पसारा आहे सर. आम्हाला काहीच काढता आलं नाही. सगळं आहे बघा.
कोणता एरिया आहे?
हा, हे गंगाचाळ एरिया आहे सर. आम्ही लास्टलाच आहे, गंगाचाळ एरिया आहे.
आणि किती लोकांचं पाणी घरात जाते खालून?
आ- आता आमच्या घरात सर हे चार पाच घरात मध्ये पाणी जात आहे आणि आमचं एकदम लास्टला घर आहे, पाठीमागं पूर्ण घर बुडालं. येऊन बघा सर तुम्ही, पूर्ण बुडा.
सगळं वाहून गेलं.
आता मी पाण्यातच उभी आहे, आम्हाला काहीच काढता येणार नाही आले सर.
गेल्या वर्षीचे पैसे आले का?
गेल्या वर्षी आम्हाला नाही आले.
नाव होतं का?
मी मीनाबाई श्रावण ठोके बोलायले.
अच्छा.